जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करा आणि नवीन पेन्शन योजना रद्द करा अशी मागणी समन्वय समितीनं केली आहे.
नवीन पेन्शन योजना रद्द करून सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. कंत्राटी कामगार प्रदीर्घ काळ सेवेत असल्यामुळं सर्वांना समान किमान वेतन देऊन सेवा नियमित करावी. सर्व रिक्त पदं तात्काळ भरावीत. अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या कराव्यात. चतुर्थ श्रेणी आणि वाहन चालकांची पदं भरण्यावरील बंदी हटवावी. यासह अठरा मागण्यांसाठी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारून सरकारच्या विरोधात एल्गार पुकारला आहे. सोलापुरात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्रित येत निदर्शनं केली. या आंदोलनात शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष शंतनू गायकवाड, निमंत्रक अशोक इंदापुरे, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सोलापूर शाखाध्यक्ष विरूपाक्ष घेरडे, सरचिटणीस अमृत कोकाटे, कार्यालयीन सचिव किशोर सावळे यांनी नेतृत्व केलं.
कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम, अरे कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम, अरे कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम.
त्यामुळे या सरकारकडनं जोपर्यंत ठोस भूमिका, ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत संप माघार घ्यायचा नाही असं सुकाणी समितीनं ठरवलं. आणि शेवटी त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला की जे तुम्ही आज चर्चेत सांगताय तीच घोषणा उद्या जर का विधानसभेच्या फ्लोअरवर केली तर आम्ही संप मागे घेण्याबाबत आम्ही पुनर्विचार करू, अशा पद्धतीची भूमिका काल संघटनेच्या नेत्याने मांडली. या निमित्तानं सरकारला आमचं अपील आहे की राज्यातली परिस्थिती पाहता आम्हाला संप करण्याची इच्छा नाही आहे, परंतु पेन्शन आमच्या हक्काचं असल्यामुळं दोन हजार पाचच्या पूर्वीच्या लोकांना मिळतं, पाच नंतरच्या लोकांना मिळत नाही. पेन्शन जर काही एवढी चांगली असते, नवीन पेन्शन योजना जर काही एवढी चांगली असेल तर आमदार खासदारांनी सुद्धा ती पेन्शन का स्वीकारत नाहीत, हा आमच्या सरकारला सवाल आहे.
आज राज्यामध्ये बघितलं तर एका एक दिवस जरी आमदार झाला आणि दुसऱ्या दिवशी त्याचा काय आघात जर झाला तर त्याच्या कुटुंबाला आयुष्यभर पेन्शन मिळते, रेल्वे प्रवास फ्री मिळतो, बस सेवा फ्री मिळते. तर मग माझा कर्मचारी तीस पस्तीस वर्ष सेवा करून जर त्याला पेन्शन मिळतं ही बाब योग्य नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिले आहे की समान काम समान वेतन, जो काय न्याय असेल तो सगळ्याला समान मिळाला पाहिजे. पण हे सरकार दुही करतंय आणि कर्मचाऱ्यांना वेठीस धरून आम्हाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करतंय. सरकारला आम्ही सांगू इच्छितो, जर आमच्या पेन्शनच्या विषयावरती आपण चर्चा जर नाही केली आणि लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर आम्हाला राज्यातील सतरा लाख शासकीय कर्मचारी आम्ही आहोत. आमचं कुटुंब जर धरलं तर याचे प्रत्येकाच्या कुटुंबात पाच व्यक्ती जरी धरलं, जर आमच्या पेन्शनवरती चर्चा न करणार नसाल तर तुम्हाला मतदान देखील नसणार नाही, या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. आणि आमच्या पेन्शनचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी निघावा एवढीच अपेक्षा.